नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या जेवायला. काय करायचं, जेवण केलं या बटाट्याची भाजी. स्वातीताईसाठी काय तर खटकुट करायचं तर स्वातीताईंना सोडूनच दिलं सगळं खायचं.
आम्ही खात नाही.
खात नाही आता, मला तरी झाले ती या.
हा, खात असतं तर केलं असतं.
मच्छीची भाजी केलती बरं का, ह्यांनी धरून आणलं होतं. तर ती के खाल्लं ह्यांनी, पोरांनी, म्हणजे आमच्या पोरांनी खाल्लं. या दोन पोरांनी खाल्लं नाही, गुडीनं आणि दिदीनं खाल्लं. गुटलं आणत्या नाही जेवला. आणत्या आणत्या नाही म्हणते जेवायला.
घरात गेले होते.
ड्रायव्हर ह्यांनी खाल्लं मासं. मग आमच्यासाठी केली बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी, बाजरीच्या भाकरी बनवल्या गरम गरम.
तुम्ही तर कुठं खाता हो?
आता सकाळ बनवते काय तर भजी बिजी. आता बनवायचं तर राहिलं गडबडीत.
काय असेल तर काय असेल ती साधं सिंपल.
सगळ्यांचं राडा संकच माशाचा वेगळा आणि ह्याचा वेगळा.
तुम्हाला पण आवडत नाही वाटतंय ना?
मला नाही ते मच्छी तसलं आवडत, फ्रायचं आवडतं तुम्हाला मोठं.
हो, बारकं आवडत नाही तर मोठं भारी म्हणायचं.
त्यांना सेपरेट देते. इकडे बघ काय झालं दोघा एका.
मेन रुद्रा एकात खातो, ह्याला तेवढं.
होय, त्याला देते की मग सेपरेट.
नाही, किती थोडं खातोय उगं. ताट घाण करायचं का वेगळं पाहिजे?
बस का बटाटा देते तुला.
त्याच्या जीवावर येतं खायचं.
झोप आली का कृष्णाला?
गुडल्या ती कुठे गेले आणू?
आणि बसली घरात का झोपली पुन्हा?
आणू भाकरी घेऊन गेली जतीला आमचं जेवायचं म्हणून.
खायला गेली असेल. राहू दे राहू दे. ए नाही खायचं तिला, बस. पुन्हा दूध देते मी तिला झोपताना.
देते तिथे.
घेतली देते की, यातलीच घेतली चतकूर.
हातात घेऊन त्याला तसं खायचं असते, ताटात ठेवल्यावर खायला येत नाही.
खा काय चालू घेते मला दूध.
घ्या तुम्हाला. दिदा जेवली का?
जेवली तिला.
राहू द्या, पाणी घ्या तुम्हाला.
मला घे. जेवले नाही ते आल्यावर जेवा म्हणलं तर
काय प्रवास केल्यावर ना काहीच का वाटत नाही.
चहा तेवढा पिऊन बसल्या होत्या.
हायच.
या सगळीजण जेवायला बटाट्याची भाजी आणि बाजरीची भाकर बनवली बघा. तिथं जेवायचंय का तुला? बटाटा खायचा का?
त्यांनी जेवण करून तेव्हा तिकडं झोपलं त्या ड्रायव्हर तिकडं मागं दिसत असत्याला.
त्यांनी मासं खाल्लं आपलं.
लय चांगलं झालं, लय चांगलं झालं, बाया तोंडाला पाणी सोडते ती.
जे खात नाही तर त्याला उगाच तोंडाला पाणी सोडायचं. हा हो कर.
चांगलं झालं तर कळायचं कसं.
करायचं कसं. हा ही पण भाजी खूप छान झाली
आणि मेन म्हणजे माशाची भाजी त्यांनी बनवली होती बरं का, मी नव्हती बनवली.
म्हणून छान झाली.
मी म्हणलं मी खाणार बी नाही आणि करणार बी नाही म्हणलं त्याला, एवढ्या एवढ्या चिंगड्याचं. ती म्हणलं मला खायचं बी नाही तुझ्या हातचं, तुला येतच नाही म्हणलं. त्यांना पटत नाही. ड्रायव्हर सुद्धा ह्यांच्या हातच्या भाजीला नटते तर मी एकदा केलं तर माझ्या भाजीला नटलं नाही ड्रायव्हर सुद्धा. निलेश भाऊ सारखी भाजीच कुणाला येत नाही म्हणते ते, म्हणजे या पृथ्वीच नाही कोण
हॉटेल टाका मग आता.
नाही. निलेश भाऊच्या सारख्या भाकरी बी कोणाला आता भाकरी करायला लावायचं त्यांना. झाले का भाजी चांगली?
छान झाली.
आम्ही वांगे बटाट्याचं खातो पण चव देऊन खातो,
चव देऊन. हा छान झाली, झणझणीत झाली.
आम्हाला रंगील नाही आवडत. मेन म्हणजे मटण मी खाते बरं का, पण मला एवढं खास असं आवडत नाही. ह्यांचं सारखं मला टॉर्चर असतं म्हणून ते खायला लागतं.
खास माझ्यासाठी आज करणार होती पण काय आम्ही खात नसल्यामुळे कॅन्सल झालं.
नाही देशी कोंबड्याचा बेत करायचा होता ह्यांच्यासाठी, तर देशी कोंबडा बी नाही आणि मच्छी बी नाही, काहीच खात नाही म्हणून.
हा काहीच खात नाही.
तर मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं लांबची पाहुणे येणार आहे, तर ही पाहुणे आणि ह्यांच्या जवळचे तर ह्यांची बहीण आहे, पण माझ्याशी कॉन्टॅक्ट लय असतो त्यांच्या बहिणीचा, का तर भाऊ सारखं कामातच असतो या, भावाला टाइमच नसतोय बोलाय बहिणीसोबत. बहीण आली आहे मोकळ्या मनानं गप्पा मारावत्या, नाही तर लोळत त्या मोबाईलात बोट काढत बसलं.
मारले की मारले की भावासंग जास्त करून भाऊजी संग असते त्या गप्पा. भावाला काय कामापुरतं जात असतं
इचरावा बहिणीचं सुख दुःख, तुझं कसं चाललंय, बरं आहे का बाया?
ती भाऊजीला पडलेलं असते.
भावाने विचारलं कमी पण येतोय. मोठ्या भावाला बारक्या बहिणीची काळजीच पाहिजे.
नाही पण पाहिजे.
मग पाहिजे म्हणते ते बघा स्वतः आपण बोलत तशा होईना.
फक्त फक्त भावाचं कसं बहीण आपली खराब झाली का सुधारली का एवढंच लक्ष असतंय.
मग खापी म्हणून सांगत नाही तर
मग सांगितलं की आल्याला खराब झाली, कशाची एवढी आरी पडली म्हणले की मला.
कामाला पडली होती म्हणा नाही.
तेच की दिवाळीत आलती तर दिवाळीत पण म्हणलं ह्या वेळेस छान झाली, त्यावेळेस जरा ही होती, अजून टेन्शन आलं का मी खराब होती, टेन्शन नसलं का मग सुधारते असं आहे.
आणि तुम्हाला सांगते ह्यांचं टेन्शन ना महिनाभर येत नाही, पुन्हा महिन्यानं बराबर येत होती, अजून महिनाभर जात
जात अजून
म्हणजे पाहुणा आपल्या.
म्हणजे चढ उतार चढ उतार होतच जेवणात.
घ्यायचं नाही टेन्शन, खाऊन पिऊन बिंदास राहायचं. मी कशा आहे बघा बरं, कुठल्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही ठरवलंय आता.
नाही म्हणलं तरी ते आपोआप येतं.
नाही नाही, येऊनच घ्यायचं नाही त्याला आता.
हा.
त्याला जागाच द्यायची नाही, कसं येतंय बघू बरं.
हा.
त्याला ठरवूनच घ्यायचं नाही, आलेल्या वाट्यानं जा म्हणायचं.
हम्म.
आणि जर कोणी आपल्याला टेन्शन दिलं तर त्याला आपण टेन्शन द्यायचं, पण आपण घ्यायचं नाही.
द्यायचं. मी तशी करते तरी पण येतं, दिलं तरी पण मलाच येतं माघारी. एखाद्याचा स्वभावच असतोय तसा, काय करायचं. नाही घेतलं तरी येतच.
आता तुम्ही म्हणसाल स्वतः कुणाला टेन्शन देते, कोण देतंय, त्यांचा नवरा बिवरा देत नाही बरं का, लय बिचारा गरीब आहे नवरा त्यांचा. नाही म्हणसाला गैरसमज करून घेऊ नका, कारण आता कोण नाही बघणार नवऱ्याला.
परपंचाच दुसरं. हम्म.
नवरा हाय ड्रायव्हर की करतोय, तेवढ्या पैशात लेकरा बाळांचं शाळा, ही शाळाला इंग्लिश मिडियमला लेकरं, काय टेन्शन. आम्ही आमच्या दिदीला घातली नाही. ही कृष्णा आहे का, कृष्णा, कृष्णा नाव आहे याचं. हे कृष्णा मराठी शाळेत घातलं का रडत येतंय घरला.
रडत येतंय, नको म्हणतोय, त्याला मराठी शाळा आवडत नाही म्हणून.
हा, आवडत नाही त्याला शाळा.
शिस्त नाही म्हणतो मराठी शाळेत, कसलं भारी असते तरी पोरगं म्हणतोय असं, म्हणजे त्याला जाऊच वाटत नाही त्या शाळेत. ह्याचं काय नाही, ह्यानं जातोय पण एकाला इकडं एकाला तिकडं, मग किती आपदा होती, कामावर लक्ष राहत नाही परत.
आता ह्या पोरांचं शाळेचं पैसे भरायचे टेन्शन नाही, बिचारी खराब झाली, काम ओव्हरलोड.
हा, अरे पडून करायलाच लागते पोरांसाठी, त्याचं टेन्शन दुसरं काय नाही.
आणि फिक्स काम म्हणल्यानंतर न काम किती लुबडून घेते ती.
सुट्टी नसते काय नसते, मग त्याचं पण टेन्शन. आजारी पडलं तरी जावाच कामाला, बसू देत नाही ते घरी, नाहीतर मग राहावा घरी, सुट्टी घेतली का राहावा घरी.
काय करते परपंचा मागे समजे एकट्यावरच लोड.
काय करायचं. हम्म. ह्यांना जास्त कळायला पाहिजे बाबा, आपल्या आई कामाला जाते, आपण मराठी शाळेत जावं तर आपल्यासाठी लेकरी.
घरची शेती बीती काय नाही करल घरी म्हणलं तर.
हम्म.
आहे का तुम्हाला शेती?
नाही की.
नाही आहे ना,
हम्म.
नाही शेती. घरचं असलं माळवं टाळवं तर माणूस लावतोय, काय तर करतोय.
लावते करते.
नाही नाही, गरीब परिस्थिती आहे.
तेच की लय नडते गरीब परिस्थिती, कोणाला नसावं ती गरीब परिस्थिती.
गरिबीतनं दिवस काढले ते मी बी मस्त.
हम्म.
लग्नाच्या आधी बी काढलं, लगीन झाल्यावर बी काढलं.
हम्म.
आता खायचा दिवस आला तर मग आम्हाला खाऊ पिऊ देणार ती व.
हा.
आता खाऊ पिऊ देणार ती सुकानं.
विचार करायचा.
आम्ही सुकानं खायला लागलं का मग ते वरनं टेन्शन आमच्या बोकांडी. कशाच तर आहेच की, पैशा पाण्याचं कर्ज ऋण केलेलं फेडायचं नाही का, आम्हीच फेडायचं. दादा तुम्हाला सांगून आता तुम्हाला समजी सारखीच म्हणा.
सारखीच. हा, अजून मी काय बोलायला गेल्यावर अजून माझं यायचं.
तुमच्यावर अजून हे करते.
हा, ते गप बसल्यावर बरं.
जरा तिखट झाली भाजी, जरा झाली नॉर्मल.
तिखट झाले.
थोडी भाजी करायची मग काय कळत नाही
तुमचं कसं असतं की पण झाले, मला पण एवढं तिखट आवडत नाही.
मला पण. का मी तुमच्या बरोबर चहा प्यायल्यामुळे मग अशी मला लागायली पुरांत.
तिखट लागायला लागलं. तुला लागतंय तिखट?
रुद्र आमचा नुसता टिकवून खातो भाजीला, ती भाजी खात नुसती नावाला भाकर.
आमची दुधा बी तशीच आहे. दुधाला बी आमच्या टिकूनच खायला लागते.
त्याला वास लावायचं आणि खायचं.
मित्रांनो, जाऊ दे आता. आल्या तर स्वाती ताई, आता काय उद्या राहतेल्या का नाही राहतील ते आता उद्याच्या उद्या बघू. तर चला या जेवाय तुम्ही, बाजरीची भाकरी भाजी आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, गुड नाईट.